आज करणार आहे पूजा धपाटे स्पेशल. चल तोपर्यंत चहा आणि खारे दे मला. हा बोल ना.
गेलो का? हॅलो,
हॅलो, काय म्हणलं?
तुमचा व्हिडिओ लय आवडतात आम्हाला.
व्हिडिओ लय आवडतात. Thank you दादा, thank you. काल आपण ज्या हॉटेलच्या उद्घाटनाला गेलतो त्याची ऍड बनवली होती, तर तिथला एक शॉर्ट राहिला होता. तर आता मी एक दोन वाजल्यात मित्रांनो, तरी पण मी एडिटिंगच करतोय आणि माझं काम काय संपा नाही, जेवण सुद्धा नाही केलं मी. आणि आम्हाला तीन वाजता जिंतीला निघायचं होतं, तर कशातच काय नाही, वेळच भेटा नाही. अजून अजून दोन कामं पेंडिंग आहेत.
पाच वाजले जायचं.
दोन कामाला कमीत कमी तीन तास लागणार आहेत, म्हणजे दोन वाजल्या तीन तास, राईटच पाच वाजता कृष्ण म्हणतोय तसं. तर जाऊ द्या, सगळ्यात पहिल्यांदा जेवण करून घेतो. एक तर भूक लागायला लागली, कसं तरी व्हायला लागले मला. पूजा ए हाय का जेवायला काय?
आता ध्यानात आलं म्हणलं हो पांडुरंग सकाळी जेवला नाही म्हणलं.
लय वेळ झालं म्हणले.
तर लाडूचं बघा बघ किती पडलाय.
नाही जेवलं नाही. कसं काय पडला मग? नीटनीटका धरा येत नव्हता होय.
आता काय खरं नाही.
आता ती दररोज तर खालीच पडला आणि काय करू आता? पण ताटच पडलाय, खाली नाही पडला ते. आता ह्याचं पाक घ्यायचा, लाडू बांधायचा. तुम तू कवा निघायचा?
आता काय वेळच नाही जेवायला द्या गाड्या पहिलं मला. काय केलं का नाही?
हे दिलं खायला राहू दे, सोलायचं
काय आहे हे?
झोपाटे.
धपाटे धपाटन वांगा बरं दे, धपाटन ते दे काहीतरी.
चपात्या वांग्याचं कालवण का भाकर चपाती करायची? भाकर करायची का?
नको आता करा करीत काय वेळ घालवा, द्या धपाटन वांगा द्या काहीतरी.
हे दिले राहू दे, सोलायचं दे सकाळी.
जेवण झालं बघा मित्रांनो, थोडंच खाल्लं कारण कामामुळं जेवण पण जाय नाही, काम पेंडिंग असल्यामुळं पाचच मिनिटात जेवलो. चला आता राहिलेलं काम करून जिंतीला निघायचंय. माझं बाबू लाडू करत, किती भारी लाडू करत दाखव.
दी पप्पांना खायला.
यू केवढ्याशा गोळ्या केल्यात रे, कशा त्या सस्याच्या लेंड्या असल्यावर दिसत्यात ले बाबा.
बघा.
आता हे लाडू कोणाला द्यायचं पिवड्या?
पप्पाला खायला द्यायचं म्हणा,
पप्पांना,
कोणाला द्यायचं?
पप्पाला द्यायचं म्हणा खायला.
सगळ्यांना एक एक द्यायचं.
सगळ्यांना एक एक द्यायचं ना? आलं माझं झिंगू, अगं माझं सोन पापली, अगं माझं शेवचिवडा, अगं माझा लाडू, अगं माझी फुकारी, अगं माझं बेलणं, अगं माझं उलतान, अगं माझी भाकर, अगं माझा झिंगा, अगं माझं माचा, अयो अर.
आधी सारखी म्हणायची मला झिंगा मनकी म्हणून.
कोण म्हणायचं?
फुगा ती म्हणायची मनकी मला.
होय झिंगा म्हणू का?
हा, तिला आवडतं तुम्ही म्हणलं.
तो कसा बनवते?
हा एवढं खाऊन जा.
नको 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 बरं दे.
एवढं एवढं आज हात म्हणतात का?
का दम टाकल्याशिवाय हीच होत नाही.
मस्त, एक नंबर, छान, उत्तम.
आईच्या आधीच.
जस्ट रिसेंटली मी इन्स्टाचे व्हिडिओ कोणी कोणी लाईक केले बघत होतो, तर त्या लाईक लिस्टमध्ये बॉलिवूड ॲक्टर राखी सावंत तुम्हाला माहीत असेल, तर तिने आपला एक व्हिडिओ लाईक केलेला आहे. मी तिथं एक स्क्रीनशॉट टाकतो या.
आपले पण व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचतात, आपले पण व्हिडिओ बघतात, म्हणजे नवल गोष्ट मला वाटले. असो, चांगलीच गोष्ट आहे. तिने का मला लाईक केला. पूजाने बनवल्यात आयत्या पिठाच्या चकल्या, कशा झाल्यात बघा. हे बघा तुम्ही, एवढं लाडू बनवल्यात गाड्या. आहे किती झाले लाडू?
मी इथून बोलवत आहे.
तू बनवला?
हा.
तू बनवलं राधू? आहे किती झालं का लाडू? मोपलं का ग?
नाही मोडलं.
बर, खाल्ले की कसे झाले या?
कसे
मी आता खाल्ली चकली आहे का? ठीक आहे का आयत्या पिठाचे? बघू इकडं. जमतंय जमतंय जमतंय. चला, बराच उशीर झाला, आम्हाला निघायचं आहे जिंतीला. साडेसहा वाजल्यात संध्याकाळच्या. बाहेर बघा आता अंधार पडलाय, तरी पण आता आम्हाला जायचंच आहे, कारण आज रात्री तिथं फटाकड्या उडवायच्यात आपल्याला, जाऊन थोडंसं शूटिंग करायचंय.
फटाकड्या.
तर चला जाऊया. माझ्याबरोबर आहे कृष्णा, राधा आणि पिऊ, पूजा, शंभू. चला आय, तुला यायचंय का? नको मग बस, येतो आम्ही उद्या.
तरी कोण ना कोण पाहिजे ना संडास
हो चला, काळे महिना काढ आपली बाहेर.
चला काय
काळे महिना दिसतेस तरुण. आ फटाकडे घेतले ना सगळ्या?
हा घातले घातले. आणि आणि तुम्हाला काय सांगायचे आकाश कंदील वर
Very good. का? Okay, very good. कुठे लेवर लावला आपण, लावला.
थांबा थांबा. आणि त्यात लाईट लावली.
तर आता पोचलोय आपण आता डिक्साच्या पुलावर. रात्र झाले, त्याच्यामुळे पाणी काय कुठं दिसणार नाही तुम्हाला, फक्त रोडच दिसल. चला जाऊ आता डायरेक्ट जिंतीला. आलो जिंतीत, पोर तर झोपली. हो का, राधिका झोपला, कृष्णा तर उठणार. कृष्णा कसा झोपलाय कृष्णा. ए राधा, राधू, ए उठा, चला उतर.
मला
चला आता आपण फटाकड्या उडवून टाकू सगळ्या. ए घ्या रे, ए उदबत्ती घे, उदबत्ती घे. मोठी तोप लाव, मोठी तसली मोठी तोप लाव. हा चला चला, मोठी तोप लाव मस्त पैकी. घ्या फटाकड्या, एलसी घ्या. अरा रा रा रा, नुसतं राडाचे रे. शंभू काय काय घेतो? राकेट घे, मोठा तो तोफा घे, आणि शोक ही एक घे, हो ही मोठा डीएस वाला. हा घे, घेऊन टाक. चल
आता हे ए कपडे ए राधे इधर कपडे न्या जा दमन इधर.
ए राधू, कपडे न्या जा. पेटलं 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 पेटलं. कृष्णाच्या फटाकड्या आता मी उडवणार एवढ्या अंधारामध्ये. हे बघा काय काय फटाकड्या आहेत, आपण बघूया, लोकांना बघू.
टोपी नाही नाही माचीस.
हम्म हा ठीक आहे. तोफा किती घेतात? एकच होय. हा अजून घे केला का दोन? राधू ओके ना?
ओके.
ए चला रा. हा हा दाजी इथं
बटरफ्लाय.
काका बचत
इथं ही नाही, थांबा थांबा, इकडे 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 रानात. ए इकडे
खाली बघा रे लेकरांनो.
चला, खाली बघा, इकडे वर काय नाही. सगळ्यात पहिला ही उडू.
हॅपी बर्थडे होईल नाही तर.
ओके, सगळ्यात पहिल्यांदा आपण ही उडू, ही तोप उडू. हा ओके का?
सारखं त्याची मारली.
अरे तू हालत तर कशाला लाका, असं करून अशी पण इकडे जाईल की एक तर एकच आहे यार. बघ की काही.
ही वाळू पेटवणार
अयो,
अयो
डायरेक्ट आपली असं.
त्याचा लय उजेड होतो. ह्यांना बोलव की बघायला.
कोणाला?
ह्यांना बोलव की बघायला.
अ दाजी, दाजी, ताईला ब- पूजाला बोला की बघायला, हे उजडले होतं याचा.
मम्मीला
या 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 कृष्णा कृष्णा कृष्णा, पुढे पुढे ये की, पुढे ये की.
लय मोठा उजेड होतो.
अय कृष्णा, तुला बी वाटते का? नाही वाटत ना? जा बर तिथं, लय हिंमत येतं, जा बर तिथं. हा. अयो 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 अयो,
पिटू का पिटू का पिटू का?
त्याच्यावर बसतोय त्याच्या सकट तू कृष्णा वर जाऊन उडशील.
आली का?
धाड देऊन.
शंभू का ते ए सारखा मागे माग सर बाबू. हा हा, ए, त्याला उजेड राहू दे.
त्याला उजेड अरे तुला आधी त्याला उजेड पुढे ये, पुढे ये.
हा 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 हा
ओ मा पुढे पुढे करून मला
आहे का मग त्याला
काय होतंय?
येतोय वार.
वार ते नको म्हणते का दाजी माग सारखा?
काय लगेच येतंय काय उडतंय का तेव्हा?
हा वर दाखवा शंभू येतो.
नाही येणार तुमच्या अंगात.
वर वर वर. हा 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 हा. आईच्या गावात वर
लय वर गेले.
वर तुझ्या आईला असं.
आ, बाबा.
हं. ए, वर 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 दाखव केला का ते. त्या बघ वर गेले. सर सर
पेटवा पेटवाली लवकर.
पुढायच्या. ओ दाजी, अंगाव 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 अंगाव.
व्हिडिओ.
पेट पेट पेट.
बघितला ना?
ए मी दोन दोन राकेट सोडणार आहे.
अयो.